राज्यातील 21 तालुक्यांमध्ये 65 बाजार समिती नव्याने निर्माण करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. महायुती सरकारचे 100 दिवस पूर्ण होत असल्याने विविध विकासकामे हाती घेण्यात आली आहे. त्या कार्यक्रमातीलच हा एक निर्णय आहे. या निर्णयाप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील 8 तालुक्यांमध्ये नव्या बाजार समिती होणार आहेत, ज्या राजकीयदृष्ट्या नव्या समीकरणांचा उदय करणाऱ्या ठरतील. सध्या या निर्णयामुळे जिल्ह्यातील कागल आणि राधानगरी तालुक्यातील बाजार समिती राजकीयदृष्ट्या चर्चेत आहे. समितीची स्थापना होण्याआधीच या समित्या राजकीयदृष्ट्या कोणाला फायदेशीर ठरणार आणि कोणाला तोट्याची याची गोळाबेरीज जिल्ह्यात केली जाते. पण अशातच आता वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांची सत्ता असणाऱ्या कोल्हापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीत मात्र अनागोंदी कारभार सुरू असल्याचे समोर आले आहे. यावरून विद्यमान संचालकानेच थेट पणनमंत्र्याकडेच तक्रार केल्याने आता नेमका या प्रकार अशी चर्चा जिल्ह्यात रंगली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिकच्या निवडणुकांची वाट सर्वच पक्षातील स्थानिक नेते आणि पदाधिकारी पाहत आहेत. त्यातच आता राज्य सरकारने 21 तालुक्यांमध्ये 65 बाजार समिती नव्याने निर्माण करण्याची घोषणा केल्याने अनेकांच्या संचालक होण्याची इच्छा सुसाट आहे, तर अनेकांना नोकरीची चाहूल लागली आहे. पण या नोकर भरतीत कसा गोंधळ होतो याचीच नंतर खम्मक चर्चा रंगत असते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.